CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
आर्या युथ फाउंडेशन मार्फत विशाल बरबटे यांची रेवराल येथे चारचाकी गाडींचे लर्निंग लायसन्स आणि प्रमाणपत्र वाटप कार्यक्रम. गावागावात रोजगार निर्माण व्हावा व महिला सक्षम बनाव्या यासाठी आर्या युथ फाउंडेशन मार्फत उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे रामटेक विधानसभा प्रमुख श्री विशालजी बरबटे यांनी रेवराल, विळसी, राजुली, खर्डा गावातील लोकांसाठी मुक्त ड्रायव्हिंग मागील 2 महिन्यापासून सतत सुरू ठेवले व महिला आणि पुरुष यांना चारचाकी वाहन चालवण्याचे मोफत प्रशिक्षण देण्यात आले. स्वतः गावात आरटीओचे कॅम्प राबवून त्यांचे शिकाऊ परवाना सुद्धा मोफत बनवून दिले. त्याकरता गावकऱ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून त्यांचे आभार मानले. यावेळी मौदा तालुका सभापती स्वप्नील श्रावणकर, सरपंच मनीषाताई पाटील, माजी सरपंच चिंतामण मदनकर, अरविंद दादुरे, बलदेव कोठे, माजी सभापती मनोज कोठे, उपसरपंच श्री मोहन धांडे, समस्त ग्रामपंचायत सदस्य निमखेडा, माजी सरपंच प्रमोद बरबटे, कैलासभाऊ खंडार, श्रावण सहारे, वाहन प्रशिक्षक राम ठाकरे, सुक्कल पांडे आणि गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशालजी बरबटे यांनी ड्रायव्हिंगच्या माध्यमातून रोजगाराची संधी निर्माण करावी असं आवाहन केले आणि गरज भासली तर पुन्हा असे कॅम्प राबवू असं आश्वासन दिले. CT India News साठी तालुका प्रतिनिधी लक्ष्मण मदनकर, मौदा.
मी तुम्हाला एक शिक्षण दिलाय आणि हा शिक्षा ही तुमच्या जीवनापर्यंत राहील. तुम्ही जोपर्यंत जिवंत आहात तोपर्यंत या विशाल बरबटेला आठवण ठेवाल, कारण की माणूस जशी पहिली चालवलेली सायकल नाही विसरत, अहो, कार तर खूप मोठी गोष्ट आहे. मी स्वप्नात जरी असा विचार केला असता की मी ज्यावेळी लहान होतो किंवा तरुण होतो किंवा 22-23 वर्षाचा होतो, असा एखादा विशाल बरबटे मला जर सापडला असता, ज्यांनी माझ्या गावात येऊन मला न सुद्धा लायसन्स देणं पण ड्रायव्हिंग 15-15, 20-20 दिवस आपल्या घरी, आपल्या गावात येऊन दिली असती, मी त्याच्या चरणी नतमस्तक झालो असतो. म्हणून मी इथे काही तुमचं हे छोटं मोठं वाटप करून थोडस प्रेम घ्यायला नाही आलो. मी तुमच्या मनात मोठं स्थान बनवायला आलो आहे आणि या गोष्टीचा मला अभिमान आहे. ही संघटना आर्य युथ तर कित्येक गोष्टी याची एक वेबसाईट आहे, www.